नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय चक्रवाढ व्याज. पहिले आपण सरळ व्याज बघितलेले, सरळ व्याजचे 8 क्वेश्चन पण घेतलेले आहेत आणि जे IMP question आपण तेच घेतलेले आहेत. आज आपण बघणार आहोत चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याजचे 2 ते 3 टाईप पोलीस भरतीला विचारले गेले आहेत आजपर्यंत, तर आपण ते बघणार आहोत कोणते टाईप आहेत. आणि लक्षात घ्या मित्रांनो, <clears throat> चक्रवाढ व्याज म्हणजे असं असतं की जेव्हा तुमच्या हप्ता एखादा बाउन्स होतो, बरोबर, म्हणजे समजा तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलं आणि एखादा हप्ता बाउन्स झाला तर त्याच्यावर जी पॅनल्टी लागते म्हणजे व्याजावर व्याज, त्यालाच म्हणतात चक्रवाढ व्याज. आपल्या सोप्या भाषेमध्ये आपण असं म्हणू शकतो. तर बघूया चक्रवाढ व्याजचा पहिला प्रश्न काय नेमकं. 1200 रुपये मुद्दलाचे दसादशे 10 दराने 2 वर्षात चक्रवाढ व्याज किती होईल, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. म्हणजे समजा 1200 रुपये मी मुद्दल घेतली बँकेकडून, ओके, आणि त्याची टक्केवारी तुम्हाला दिली 10, 2 वर्षात याचे चक्रवाढ व्याज किती होईल, म्हणजे व्याजावर व्याज किती होईल, असं तुम्हाला प्रश्न केला गेला आहे. आता हा प्रश्न आपण सॉल्व्ह कसा करायचा, एकदम साधी आणि सोपी टेक्निक आपण इथं वापरणार आहोत. काय करायचं बघा, रुपये घ्यायचं, रुपये गुणिला दर, ओके, दर मध्ये करायचं 100 प्लस आणि भागीला घ्यायचा 100 कंपल्सरी. काय घ्यायचा 100 कंपल्सरी. आता हा फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा आहे हे आपण व्यवस्थित बघणार आहोत. रुपये सांगा मला किती, 1200 रुपये, 1200 रुपये गुणिला, ओके, दर आहे तुमच्या 10% दर, म्हणजे आला 10. आता 100 मध्ये 10 प्लस करा मित्रांनो, काय करा 100 मध्ये 10 प्लस, 100 आणि 10 किती होतील 110. आता एक लक्षात घ्या, आपल्याला किती वर्षाचे विचारले, तुम्हाला विचारले 2 वर्षाचे, किती 2 वर्षाचे व्याज विचारले, चक्रवाढ व्याज. एक लक्षात घ्या, इथं जेवढे वर्ष असतील, इथं 2 असतील तर 110 हा 2 वेळेस घ्या, किती वेळेस 2 वेळेस, ओके. जर इथं 3 वर्ष राहिले असते तिथं 3 वेळा आपण 110 घेतला असता. एक सिंपल लॉजिक घ्या, 4 वर्षापर्यंत सहसा विचारत नाही, कारण की ते खूप लॉंग होऊन जातो. ओके, 110 कसा घेतला, दर 100 मध्ये प्लस मग 2 वेळेस, 2 वेळेस का वर्ष 2 आहेत म्हणून, आणि भागीला 2 वेळेस 100 घ्या मित्रांनो, काय भागीला 2 वेळेस 100, ओके, 2 वेळेस का 2 वर्ष म्हणून, 3 वेळेस झाला असतं 3 वेळेस घेतला असतं. आता करा काटाकाटी, हे 2 झिरो काय झाले कट, हे 2 झिरो कट, हा एक झिरो कट, हा एक झिरो कट, हा एक झिरो कट, हा एक झिरो कट. आता या सर्वांचा काय होईल गुणाकार, 11च्या वर्ग किती म्हणजे 11 गुणिले 11 121, आणि गुणिला काय राहिला तुमचा 12, इथं 12 गुणिला घेऊन करा, बे एक बे, बे दुने 4, बे एक बे, इथं 0 ठेवा, एका एक एक, बे एक बे, एका एक एक, यांची करून टाका मित्रांनो बेरीज, 2 5 4 1 किती आलं? 1452 रुपये. आता हे 1452 जे मित्रांनो, ही तुमची रास आहे. काय रास? सर, रास म्हणजे काय? रास म्हणजे काय? मुद्दल प्लस व्याज. काय? मुद्दल प्लस व्याज, याला म्हणतात रास. मग 1452 तुमची रास आहे. जर असं तुम्हाला प्रश्न विचारला असतं चक्रवाढ व्याज रास किती, तर आपण डायरेक्ट फायनली उत्तर दिलं असतं. पण आपल्याला फक्त काय विचारलंय? चक्रवाढ व्याज विचारलंय. तर करायचं काय, जे तुमचं येणार आहे त्याच्यातून मूळ रक्कम म्हणजे मुद्दल वजा करून टाका, 1200 रुपये वजा होऊन जातील. ओके, 2 5 4 2 गेले 2, हा 0, म्हणजे आपला आन्सर किती येईल? 252 रुपये. कुठं ऑप्शन आहे? ऑप्शन नंबर बी, 252 रुपये. हा प्रश्न तब्बल 10 वेळा विचारला गेलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठं कुठं विचारला गेलेला प्रश्न आहे. तर तुम्ही याला व्यवस्थित करायचं आहे. फॉर्म्युला खूप सोपा आहे, इथं लिहिलेला आहे. ओके, अमरावती, अकोला इथं विचारला गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. त्याला व्यवस्थित सॉल्व्ह करायचं आहे. क्वेश्चन नंबर सेकंड बघूया. चला मित्रांनो, प्रश्न नंबर दुसरा काय प्रश्न आहे? खूप छान क्वेश्चन आहे, बघूया. एक रकमेच्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याज मधील फरक 5% दराने 2 वर्षासाठी 250 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? आता एक सिंपल लॉजिक आहे, तो विचारतो काय नेमकं बघा. चक्रवाढ व्याज व सरळ व्याज, ओके, चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यांच्यातला फरक किती रुपये दिलाय? 250 रुपये दिलेला आहे. ओके, आणि तुम्हाला टक्केवारी पण दिली आहे 5% दराने 2 वर्षासाठी होतो, तर ती रक्कम कोणती म्हणजे मुद्दल किती, असा तो प्रश्न करतोय मित्रांनो. सिंपल लॉजिक आहे. त्याला करायचं काय, एक सिंपल लॉजिक आहे. जे आपले <clears throat> रुपये काय आहेत, रुपये, ते रुपये लिहून घ्या, गुणीला 100 आणि भागीला दर, बस एवढा ज्याचा फॉर्म्युला आहे. फक्त एक सिंपल लॉजिक घ्या. जर तो 2 वर्षासाठी विचारत असेल तर 100 2 वर्षासाठी येईल, दर 2 वर्षासाठी येईल. जर तो 3 वर्षासाठी विचारत असेल तर 100 3 वेळेस लिहायचा आहे आणि हा दर 3 वेळेस लिहायचा आहे. म्हणजे कसं बघा, रुपये किती आहेत, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक 250 रुपये, इथं 250 रुपये लिहून घ्या, गुणिले कंपल्सरी 100. आता हा 100 एक वेळेस लिहिला म्हणजे एका वर्षासाठी आला. आपल्याला किती वर्षासाठी विचारलंय? 2 वर्षासाठी, म्हणजे 100 किती वेळेस येईल मित्रांनो? 2 वेळेस. ओके, त्यानंतर दर, आता दर किती आहे? तर 5% दर आहे, म्हणजे इथं मी दर लिहिणार 5, आणि हा 5 जो आहे ना 2 वेळेस लिहा. किती वेळेस लिहा? 2 वेळेस, कारण का आपल्याला 2 वर्षासाठी विचारले म्हणून 2 वेळेस. आणि याला 100 मध्ये कन्वर्ट करू नका, एवढी कृपा करा. चला आता आपण भाग देऊ. 5 1 5, 5 5 25, 0 0, 5 1 5, 5 1 5, हे 2 0 आणि हे 2 0, म्हणजे आपली मूळ म्हणजे मुद्दल किती जाईल? 1 लाख रुपये जाईल. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. ओके, असा हा क्वेश्चन कुठे कुठे आलेला आहे? पालघर आणि सांगली. पालघर आणि सांगलीला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढे कुठे येईल याची शाश्वती नाही, तर तुम्ही याला व्यवस्थित करायचं.
नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. चला, प्रश्न क्रमांक तिसरा बघू. ओके, खूप साधा आणि सिंपल क्वेश्चन आहे, बघूया. बघा, 10,000 रुपये मुद्दलाचे दसादशे 10% दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज रास किती? आता तुम्हाला या प्रश्नामध्ये रास विचारले गेलेली आहे. ओके, फक्त चक्रवाढ व्याज विचारलं, काय म्हटलं मी, चक्रवाढ व्याज विचारलं तर पहिला जो क्वेश्चन केलेला आहे त्या पद्धतीने हा येणार आहे. पण इथं तुम्हाला काय विचारली? रास. ओके, तर रास कशी काढायची ते सांगतो थोडक्यात, बघा लक्षात घ्या. रुपये, आपला आपला फॉर्म्युला अप्लाय करायचा, रुपये गुणिला काय दर आणि भागीला 100. ओके, हा फॉर्म्युला आहे आपला रेडी. तर करूया. रुपये किती? 10,000, 10,000 बरोबर गुणिले, ओके, दसादशे दर तुमचा किती आहे? 10. आता मी तुम्हाला अगोदर सांगितलंय या दर मध्ये काय प्लस करायचा? 100. काय प्लस करायचा? 100. दर मध्ये 100 प्लस केला तर किती होईल ते? 110. पण हा किती वेळेस लिहावा लागेल मित्रांनो? 3 वर्षाची ना तर 3 वेळेस लिहा, 2 वर्षाचे राहिले तर 2 वेळेस लिहा. ओके, 1 वर्षाचे राहिले तर 1 वर्षाचं लिहा, फक्त सिंपल लॉजिक घ्या. ओके, तिथे 110 आला, परत इथं 110, परत इथं 110. आता 3 वेळेस का लिहिला मी? 3 वर्षे म्हणून. का लिहिला? 3 वर्षे म्हणून. आणि भागीला 100 पण 3 वेळेस वापरायचा. 3 वेळेस का वापरायचा आहे आपल्याला? की 3 वर्ष आहेत म्हणून. सिंपल लॉजिक घ्या. 1 2 3. ओके, आता तुम्ही काटाकाटी करू शकता. 1 2 3 4, खाली वरचे 4 शून्य कट केले, खाली पण 4 करा. 1 2 3 4. ओके, याच्यातून 2 कट करून टाका, 2 झाले कट, हा एक झाला कट, हा एक झाला कट. आता राहिला तुमचा काय? 11 11 11 आणि हा म्हणजे 0 आपण नंतर कन्वर्ट करू. तर मला सांगा 11चा घन काय बरं? 11 गुणिला 11 121 आणि गुणिला हा 11. सिंपल लॉजिक आहे, 11चा घन पण काढू शकतो आपण, पण काही मुलांना समजत नाही म्हणून मी थोडं स्टेप बाय स्टेप शिकवतोय. 11 गुणिला 11 किती आलं? 121. हा 0 नंतर ठेवायचा आहे, लक्षात घ्या. आणि गुणाकारमध्ये 11 घेऊन आलो. एका एक एक, बे एक बे, एका एक एक, इथे 0, एका एक एक, बे एक बे, एका एक एक, यांची करून टाका बेरीज. हा 1 3 3 0. आणि बघा हा 0 राहिला ना मित्रांनो, तो शेवटी ठेवा, म्हणजे काही 13,310 रुपये. ही तुमची काय आली? रास. काय आली? रास. म्हणजे आपला आन्सर काय येईल? ऑप्शन नंबर सी, 13,310. ओके, तो तुम्हाला रास विचारली म्हणून आपण डायरेक्ट आन्सर काढलं. जर तुम्हाला फक्त चक्रवाढ व्याज विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, या 10,000 मधून हे आन्सर जे आलेलं आपलं ते मायनस केलं असतं, म्हणजे 3,310 रुपये ते चक्रवाढ व्याज आलं असतं. पण आपल्याला रास विचारली म्हणून रास डायरेक्ट मुद्दल प्लस व्याज मिळून जी बनते ती रास असते तुमची. तुम्हाला चांगलंपणे ठाऊक आहे. आज आपण फक्त 3 क्वेश्चन करणार आहोत आजच्या दिवशी.
उद्या बघू आपण याच्यातले काही आणखी चांगले क्वेश्चन आलेले आहेत का, कारण की मला तर याच्या पलीकडे क्वेश्चन आलेले दिसत नाही आहेत पोलीस भरतीला. जर आले बी असतील तर मी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटू उद्या. नमस्ते, बाय मित्रांनो.